हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा द्या उगवेल.
नमस्कार. सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे जे 5 ते 6 वर्षापासून सुरू केलेलं काम जनसेवा हीच ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन तसेच मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटल येथे रोज नाश्ता वाटपाचा सेवा होत असतो. तरी आजची सेवा शलाका अमित सरदेशपांडे, राहणार परभणी, यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी अन्नदान करून माणुसकीची सेवा करण्यात आली. स्वतःचा आनंद बाजूला ठेवून समाजातील गरजू घटकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणे हीच त्यांची विचारांची आणि संस्काराची ओळख आहे. वाढदिवसाचा खास दिवस सेवा करून आणि मानवतेच्या भावनेतून साजरा करून शलाका अमित सरदेशपांडे यांनी खऱ्या अर्थाने जनसेवा हीच ईश्वर सेवा या वृत्तीला अर्थ प्राप्त करून दिला आहे. त्यांच्या या निस्वार्थ सेवाभावी कार्यास मनापासून सलाम आणि पुढील सामाजिक वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि आमच्या सर्व सेवेकरी टीमकडून त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांचे आयुष्य असंच वाढत राहो आणि त्यांच्या हातून असेच सेवा निरंतर घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.